जालन्यात निलम नगर येथे नवनाथ वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीला आग, घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आलं समोर. आज दिनांक 22 सोमवारी रोजी सकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीला अज्ञाताने लावली आग. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अज्ञात इसम ज्वलनशील पदार्थ गाडीवर टाकत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. जालना शहरातील निलम नगर परिसरात रविवारी रात्री 10च्या सुमारास ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीला आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून एका अज्ञात व्यक्तीने गाडीला जाळून टाकल्याचं स्पष्ट दिसत आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून कदीम जालना पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. वाघमारे यांच्या घराबाहेरील पार्किंगमध्ये कपड्याने झाकून ठेवलेल्या त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीवर अज्ञात हल्लेखोराने ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलं आहे. फुटेजमध्ये तो व्यक्ती बाजूच्या कंपाऊंडवरून येताना आणि गाडीला आग लावून पुन्हा त्याच कंपाऊंडवरून उडी मारून पळून जाताना दिसत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी तातडीने तपास सुरू केला आहे. यामागे राजकीय किंवा वैद्यकीय वाद आहे का, याचा सर्व बाजूंनी पोलीस तपास करत आहेत.